श्री अष्टभुजा वर्धायनी माता मंदिराचा आज सातवा वर्धापन दिन आहे आमचे आजी श्री शकुंतलाबाई यांच्या प्रेरणेने या मंदिराची उभारणी झाली आणि त्याचा जीर्णोद्धार झाला आज सात वर्ष या मंदिराला झालेले आहेत मंदिर उभारणी पासून दर पौर्णिमेला येथे अन्नदान होते आणि दरवर्षी आपण एका वर्धापन सोहळा हे साजरा करतो याच्यासाठी सकाळी नगर प्रदक्षिणा होतात याच्यामध्ये सर्व गोपाळनगर वासी हे एकदम अत्यंत हिरादीने याच्यामध्ये सहभाग करतात सगळीकडे रांगोळी ते महिलांचा याच्यामध्ये विशेष सहभाग असते सगळीकडे रांगोळी काढून देवीच्या यथेच सद्भार वगैरे करून सगळे रस्ते वगैरे साफ करून नगर प्रदेश आवले हे झाल्यानंतर होम हवन हो त्याच्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद आणि महाआरती होऊन याची समाप्ती होईल तसेच दर पौर्णिमेला इथं पाचशे ते हजार लोक येतात आणि आज आजची संख्या दोन हजार पेक्षा पुढे देवीकडे आता सगळ्या गोपाळनगर वासियांना आणि सगळ्यांना आशीर्वाद राहू दे आणि अशीच सेवा कंटिन्यू घडू दे असं आपण आज रेणुका मातेचं सातवं वर्धापन दिन उद्या आज सकाळपासूनच गोपाळनगर परिसरामध्ये भव्य पालखी मिळवून काढण्यात आली होती त्यानंतर होम हवन त्यानंतर महाआरती झालेली आहे आणि महाप्रसाद आता आहे सकाळपासून गोपाळनगर परिसरातील सर्व माता भगिनी लहान मोठे थोर आज पालखी सोहळ्यामध्ये छान पैकी भजन कीर्तन सगळ्या कॉलनी मध्ये आलेलं आहे कैलासवासी शंकुद्धला ताई रेनापूरकर यांची इच्छा होती की आई रेणुका मातेचं नगरीमध्ये असं सुंदर स्वर्गासारखं मंदिर झालं पाहिजे त्यांचे चिरंजीव आमचे बलभीमदादा रेणापूरकर यांनी आई रेणुका मातेचं असं सुंदर भव्य दिव्य मंदिर आणि सभाधर मंडप त्या गोपाळ नगरीमध्ये केलेलं आहे आणि आज दादा रेणापूरकर मुळेच आमच्यासारख्या एका भक्ताला सेवा मिळते सर्व गोपाळनगर वासियांना सेवा मिळते आणि ह्या सेवेमुळेच आज तेवीस वर्षापासून आई रेणुका मातीच्या दरबारामध्ये माझ्यासारख्या एका भक्ताला सेवा सुरू आहे आणि सर्वच गोपाळगरवाशांना अशा सेवेचा लाभ भेटत आहे